आज मी तुम्हाला झटपट घरी पटकन कसं काय चिकन फ्राय होईल असं दाखवणार आहे. चला सुरुवात करूया. इथे मी मोठे मोठे चिकनचे पीसेस घेतलेत आणि पाव किलो आहेत, ते आपण एका मोठ्या बाउलमध्ये घेऊया. यात घेतोय 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा आहे. किचन किंग मसाला आहे 1 टीस्पून, 1 टीस्पून धणा जिरा पावडर, 1 टीस्पून लाल तिखट लाल मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि कोथिंबीर. हे सगळं चिकनला लावून घ्यायचं आहे छानपैकी. ह्याला काही तुम्हाला मॅरिनेशन करायची गरज नाही आहे. वाटल्यास तुम्ही अर्धा लिंबू घालू शकतात किंवा अर्धा टीस्पून विनेगर घातलं तरीही चालणार आहे. दही मी यासाठी घालत नाही आहे कारण दही घातल्यावर ते पूर्ण त्याला पाणी सुटणार आणि तेवढं ड्राय आपल्याला जे चिकन पाहिजे ते मिळणार नाही, कारण आपण डीप फ्राय नाही करत आहोत, आपण शॅलो फ्राय करतोय. ह्याला सगळं लावून झालेलं आहे. आता आपण गॅस सुरू करूया. तेल घेऊया, साधारण 3 टेबलस्पून तेल आहे आणि ह्यात आता चिकनचे पीसेस टाकायचे. चिकनचे पीसेस पण आपण मोठे मोठे घेतलेले आहेत आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि एका साईडने छान होऊन द्यायचं आणि मग दुसऱ्या साईडने करायचं आहे. तोपर्यंत आपल्याला वाट बघायला लागेल आणि ती पण 15 ते 20 मिनिटं. आपण आता पलटी करून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया एका साईडने झालंय का. एका साईडने झालेली आहेत. आता पुन्हा 10 मिनिटं ठेवून द्यायचे. दोन्ही साईडने छान झालेलं आहे आणि मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे इकडे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. गरमागरम चिकन फ्राय तयार आहे आणि पार्टीचा महिना सुरू झालेला आहे, त्यामुळे तुम्ही आता ही बनवायची आहे, मित्रमैत्रिणींना खायला घालायची आहे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि Ruchkar Mejwaniला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.
आज बनवूया आपण पहाडी कबाब. हा कबाब असतो हिरव्या कलरचा, त्याकरता आपल्याला हिरवा मसाला रेडी करायचा आहे. त्याकरता मी घेतली आहे अर्धा कप कोथिंबीर, पाव कप पुदिन्याची पानं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, कारण या कबाबमध्ये आपण बाकी लाल तिखट मसाला घालणार नाही आहोत म्हणून मी मिरच्या घेतल्या तिखटपणासाठी. 1 इंच आल्याचा तुकडा आणि साधारण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. आता हे आपण अगदी थोडं पाणी घालून ग्राइंड करून घ्यायचे, अगदी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी अर्धा kilo boneless chicken breast pieces घेतलेत आणि त्याचे असे क्यूब्स करून घेतलेले आहेत, कारण आपल्याला कबाब करायचे आहेत. आता त्याला मी हा मसाला लावणार आहे जो आता आपण वाटून घेतला हिरवा मसाला तो. आता यात बाकीचे पण मसाले घालूया. 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून जिरं पावडर, 1 टीस्पून धण्याची पूड, अर्धा टीस्पून कसुरी मेथी, मीठ चवीनुसार. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता यात घालूया अर्धा कप दही. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तसं तर ह्याला छान ग्रीन कलर येतो, पण तरी पण तुम्हाला रेस्टॉरंटसारखा छान अगदी मस्त गद्दड ग्रीन कलर हवा असेल तर त्यासाठी मी थोडासा फूड कलर घालणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपण मॅरिनेट करायला 1 तासाकरता बाजूला ठेवून देऊया. 1 तास झालेला आहे. हे आपले कबाब छान मॅरिनेट झालेले आहेत आणि हे कबाब मी ओव्हनमध्ये करणार नाही आहे, मी हे गॅसवरती करणार आहे. आधी आपण हे थोडे शिजवून घेणार आहोत पॅनमध्ये आणि नंतर शिगेला लावून आपण गॅसवरती मस्तपैकी भाजून घेणार आहोत. तर आधी आपण हे पॅनमध्ये थोडे शिजवून घेऊया. त्याकरता पॅन गरम केला आहे, त्यात मी घालणार आहे 1 टेबलस्पून तेल. तेल तापलं आहे, त्यात आपण हे घालूया मॅरिनेट केलेले सगळे कबाब. हे छान सौते करून घेऊया आपण. आणि आता ह्याला आपण झाकण लावून ठेवूया साधारण 5 ते 8 मिनिटाकरता, म्हणजे हे कबाब थोडे शिजून राहतील आणि हा जो मसाला आहे तो बरोबर त्या कबाबना कोट होईल. तर वाट बघूया 5 ते 8 मिनिटं.
8 मिनिटं झालेली आहेत. पाहूया आपलं चिकन रेडी आहे का. पाणी मस्त आटलेलं आहे आणि मसाला छान कोट झाला आहे या कबाबच्या पीसेसना आणि चिकनही शिजलेलं आहे. थोडं लिड ओपन ठेवून आपण हे थोडंसं स्टर करूया, म्हणजे आणखी तो मसाला आहे तो व्यवस्थित त्या कबाबच्या पीसेसना लागेल. आता हे सर्व मस्त ड्राय झालं आहे. आपण आता हे गार होऊन देऊया आणि गार झाल्यावरती मग शिगेला लावूया. आता हे कबाब थंड झालेले आहेत. आपण हे आता शिगेमध्ये लावूया. थोडी गॅप ठेवत जाऊया आपण मध्ये, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे तो जो स्मोकी फ्लेवर आहे तो बरोबर येईल. आता आपण या गॅसवरती ओपन फ्लेमवरती मस्तपैकी भाजून घेऊया. गॅस ऑन करूया आपण. फ्लेम मीडियम हायवरती ठेवायची आहे आणि मी ग्लव्ज घालणार आहे कारण हाताला थोडं गरम लागायची शक्यता आहे. हे थोडंसं बटर आपण ब्रश करूया ह्याला. हे कबाब आपले रेडी झाले आहेत. त्याला अजून थोडासा मी बटर ब्रश करणार आहे, म्हणजे ते खूप ड्राय होणार नाही. अशाच प्रकारे आपण दुसरी शीख जी आपण रेडी केलेली आहे त्याचे पण कबाब बनवून घेऊया. ह्याला पण आपण थोडा बटर लावून घेऊया. आपली दुसरी शीखही रेडी झालेली आहे, त्यालाही थोडं बटर लावूया.
मी आज तुम्हाला दाखवते चिकन लॉलीपॉप. इथे मी चिकन लॉलीपॉप घेतलेले आहेत, हे मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळतात. त्याला आपण लावूया 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, साधारण ते 300 ते 400 ग्रॅम आहे. 1 टेबलस्पून चिली सॉस आणि 1 टीस्पून सोया सॉस, मीठ चवीप्रमाणे. आता हे मिक्स करायचं आहे आणि ह्याला हे लावून एक साधारण तुम्ही 15 मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे सगळं सॉसेस आणि आलं लसूण क्रश जे आहे ते मी लावून ठेवलेलं आहे आणि आता 15 मिनिटं आपण असंच त्याला बाजूला ठेवणार आहोत. दुसरा बाउल घेऊया. 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, 2 टेबलस्पून मैदा, 1 teaspoon soya sauce, 1 tablespoon chilli sauce, 1 tablespoon आलं लसूण क्रश, थोडासा तंदूर कलर 1/4 टीस्पून, पुन्हा मीठ चवीप्रमाणे थोडंसं आणि 2 अंडी. आणि आता हे छानपैकी मिक्स करायचं आहे बॅटर.
हे मिक्स झालेलं आहे आणि आता आपण हे जे मॅरिनेशन करत ठेवलं होतं आपण ते ह्यात घालणार आहोत. आणि ही मी तुम्हाला इझी पद्धत दाखवते, प्रत्येकांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, पण मी अशा प्रकारे करते. आपण इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. आधी मी थोडंसं टाकून बघते फक्त. तेल तापलेलं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि ते छानपैकी तळून घ्यायचे. लॉलीपॉप तयार आहेत. आता मी ते काढून घेते. चिकन खाणाऱ्या लोकांसाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे, कारण जे लोक चिकन वगैरे खात नाही पण गाडीवर जाऊन आणि हॉटेलमध्ये जाऊन नक्कीच चिकन लॉलीपॉप टेस्ट करतात. त्यामुळे खास तुमच्यासाठी रेसिपी आहे. आणि तुम्ही कमेंट्समध्ये पण बरेच जणांनी सांगितले की चिकन लॉलीपॉप दाखवा, पण हे माझ्या पद्धतीचे आहेत. गरमागरम चिकन लॉलीपॉप तयार आहे.
चला तर मग आपण बनवूया रेशमी कबाब. हे मी पाव किलो ब्रेस्ट बोनलेस चिकन घेतलंय. तर ह्या अशा स्ट्रिप्स मिळतात. तर ह्या आपल्याला आता कटिंग करायच्या आहे. ह्या अशा मी स्ट्रिप्स कापून घेतल्या आहेत, एकदम अशा पातळ अशा कापून घ्यायच्यात ह्या. आणि ह्या आपल्याला आता एका मलमलच्या कपड्यावर सोक करायला ठेवायच्या आहे, म्हणजे त्याचं पाणी सगळं निथळलं पाहिजे. आता ह्यांना आपण असं झाकून ठेवूया की ज्याने ते पाणी सगळं सोक होईल. आता कबाबसाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर मी आधी पॅन ठेवते आणि गॅस चालू करते. हे मी 2 टेबलस्पून बटर घेतले, तर हे आपण ह्याच्यात घालूया. हे चांगलं वितळून घेऊ आपण. आता हे मी 4 टेबलस्पून बेसन घेतले, तर हे ह्या बटरमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट 1.5 टेबलस्पून घेतली आहे, तर ती घालूया. थोडंसं आपण आणखीन थोडं बटर घालूया.
बाजूने तेल सुटलं पाहिजे त्याला. हे आपलं बेसन भाजून तयार झालंय, तर हे आपण आता काढून घेऊया. आता बाकीच्या गोष्टी आपल्याला ह्याच्यात घालायच्या आहेत. पहिल्यांदा आपण मीठ घालू. मीठ स्वादानुसार घालूया. हे मी दही घेतलंय 1.5 टेबलस्पून. तर हे थोडंसं पाणी निथळलेलं आहे या दह्याचं, तर ते घेऊ आपण. हे फ्रेश क्रीम घेतलंय मी 1.5 टेबलस्पून, तर हे पण आपण घालू. आता आपल्याला लिंबू रस घालायचा आहे 1 टीस्पून. ही कसुरी मेथी आहे थोडीशी हाताने क्रश केलेली, तर ही 1 टीस्पून आपण घालूया. हे काळं मीठ आहे, तर हे मीठ थोडंसं मी कमी घालते कारण पहिल्यांदा आधी मीठ घातलेलंच आहे, तर हे मी अर्धा टीस्पून मीठ घालते. आणि हा थोडासा मी पिवळा कलर घेतलाय, तुम्हाला घालायला पाहिजे असं नाहीये, ऑप्शनल आहे, तर मी थोडासा हा घालते. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चिकनला मसाला लावून घेऊया. हा मसाला एकदम चोळून लावायला पाहिजे आणि दोन्ही बाजूनी मसाला लावून घ्या. आणि मसाला लावून झाल्यानंतर जसा आपण समोसा फोल्ड करतो तसा हा फोल्ड करायचा आहे. जिथे मसाला लागला नसेल तिथे पण तुम्ही मसाला लावून घ्या व्यवस्थित. आता आपला मसाला लावून झालेला आहे, तर आपण एक 10 मिनिटं मॅरिनेशनसाठी हे बाजूला ठेवूया. 10 मिनिटं झालेली आहेत, तर आपण आता शॅलो फ्राय करून घेऊया. प्रथम मी पॅन गरम करते. पॅन तापलेला आहे आपला, तर आपण आता तेल घेऊ. एक 2 टेबलस्पून तरी तेल लागणार आणि हे एक एक करून फ्राय करून घेऊ. आता हे 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. आता आपण हे पलटवून घेऊया. छानपैकी खरपूस भाजलेले आहेत.
थोडंसं तेल घालू आपण. आणि तुम्हाला शलो फ्राय नको असेल तर तुम्ही सळीला लावून गॅसवर तुम्ही ते भाजू शकता. आपण आता बघूया कबाब झाले की नाही ते. कबाब आपले झालेले आहेत, एकदम खरपूस भाजलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे शेवटी, हे मी एक अंड्याचं व्हाईट घेतलं आहे, तर ते आपल्याला वरून ब्रशने कबाबना लावायचं आहे. हे आपलं लावून झालेलं आहे. आता हा मी थोडा चाट मसाला घेतला आहे, तर वरून आपण थोडासा स्प्रिंकल करूया. तसंच आपल्याला हे उलटवून परत दुसऱ्या बाजूला पण तशीच प्रोसेस करायची आहे. तसंच आपण हे चाट मसाला याच्यावर स्प्रिंकल करूया. आता परत एकदा आपण हे उलटवून घेऊया. आता आपले रेशमी कबाब झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया. हे रेशमी कबाब आपले तयार झालेले आहेत. हे कबाब तुम्ही नक्की घरी करून बघा.
आज मी तुम्हाला नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांसाठी एक रेसिपी दाखवते, ते म्हणजे शीख कबाब चिकनचे. होममेड शीख कबाबसाठी मी इकडे 500 ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. ते आपण आधी मिक्सरला ग्राइंड करून घेऊया, कारण आपल्याला इथे पूर्णपणे ते छान असं स्मॅश झालं पाहिजे. तर आपण हे भांडं काढून घेऊया इकडे. आणि इथे मी चिकनचे पीसेस घेतलेले आहेत, ते आपण मिक्सरमध्ये टाकूया. ह्याच्यातलं पाणी पहिल्यांदा सगळं छानपैकी गाळून घ्यायचंय, हे ड्राय पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि आता आपण हे ग्राइंड करूया. अजून थोडं व्हायला पाहिजे, तर आपण पुन्हा छान करून घेऊया. बघूया आता तरी झालंय का. येस, आता झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि आता हे जे चिकन आहे मॅश केलेलं ते ह्याच्यात घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये एक अंड फोडून घालूया. त्यानंतर 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळदी पावडर, 1 टेबलस्पून मिक्स मसाला. तुमच्याकडे जो पण साठवणीतला मसाला असेल तो घाला, नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर पण घालू शकता. चिकन मसाला पण तुम्ही यूज करू शकता. मीठ चवीप्रमाणे, कोथिंबीर तुम्हाला आवडेल तशी, 4 टेबलस्पून चण्याचं पीठ. आता हे सगळं छानपैकी मिक्स करायचंय.
आता आपण ह्यात घालूया 1 टीस्पून तेल. टीस्पूनच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. आणि ह्याला हे लावूया. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याचे होममेड शीख कबाब करून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तेल गरम करत ठेवायचं आहे. तर आपण तेल गरम करूया. शॅलो करणार आहोत त्यामुळे थोडंसंच तेल घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. आता हे छानपैकी मिक्स करते आहे मी, मिक्स झालेलं पण आहे. पण मी नेहमी काय करते, आलं लसूण क्रश वापरते, पण आज मी इथे वापरणार आहे आलं लसूणची पेस्ट. तर आपण इथे घालूया 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट. चिकन म्हटलं की आलं लसूण हे पाहिजेच, मग तुम्ही क्रश घाला किंवा मग पेस्ट घाला. आता हे पुन्हा आपण छान मिक्स करून घेऊया. तेलही तापलेलं आहे आणि आपलं हे मिश्रण पण तयार आहे. आपण काय करायचं, छोटा गोळा घ्यायचा आहे, त्याचा असा रोल करायचा आहे. जेवढा पातळ रोल करता येईल तेवढा रोल करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे शीख असेल तर त्या शीखला ते सगळं चिकटवून टाकायचं आहे. आणि असे असे आपण छोटे छोटे रोल करणार आहोत. अशा प्रकारे आपण बाकीचे पण करून घ्यायचे. आता हे आपण दोन्ही साईडने छानपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचे. हे तुम्ही अजून थोडेसे मोठे केले तरी चालतील आणि मग त्याचे तुकडे केले तरीही चालणार आहेत. आणि दोन्ही साईडने छान असं खरपूस रंगावर आपण ते छान असे फ्राय करून घ्यायचे, शॅलो फ्राय. चिकन आहे मॅश केलेलं आहे त्यामुळे ते पटकन शिजणार आहे, बोनलेस आहे. आणि दुसऱ्या साईडनी पण छान होऊन द्यायचे आहेत. एका साईडने झालेले आहेत, दोन्ही साईडने झालेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर आपण गॅस बंद करूया आणि हे टिश्यू पेपरवर काढून घेऊया. बघितलं ना, तुम्हाला शीखची गरज नाही आहे, तुम्ही असे पण हे कबाब करू शकतात. आणि असं नाही आहे की तुम्हाला हाच शेप करायला पाहिजे, तुम्ही राऊंड दिला तरी चालेल, मोठा राऊंड शेप दिला तर तुम्हाला बर्गर पॅटी पण होऊ शकते. हे मी काढून घेते आधी. आणि हे पुदिनाच्या चटणीबरोबर हे खूप छान लागतात.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन खिमाचं पॅटीस. आपण आधी चिकन खिमा बनवून घेऊया. त्याकरता मी घेणार आहे 1 टेबलस्पून तेल. तेल तापलं की त्यात मी घालणार आहे एक बारीक चिरलेला कांदा. छान सौते करून घेऊया हा. कांदा ब्राऊन झालाय. आता यात आपण घालूया आलं लसणाचं वाटण. हे 1 टेबलस्पून आलं लसणाचं वाटण आहे. परतून घेऊया हे. आता आपण मसाले घालूया. अर्धा टीस्पून जिरं पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धण्याची पावडर, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
आता यात घालूया 200 ग्राम चिकन खिमा, मीठ घालूया चवीनुसार आणि ह्याच्यात आता मी कोथिंबीर घालणार आहे आणि कोथिंबीर थोडी जास्ती घालणार आहे कारण त्यामुळे त्याला फ्लेवर येणार आहे. तर साधारण पाव कप मी कोथिंबीर घालणार आहे. मिक्स करून घेऊया आणि यात मी अगदी थोडं पाणी घालणार आहे, म्हणजे साधारण 2 टेबलस्पून. कव्हर करून हे शिजून देणार आहे. साधारण 15 मिनिटं लागतील. आपल्याला खिमा अगदी कोरडा करायचा आहे. आपण पॅटीसचं कव्हरिंग बनवायला घेऊया. इथे मी 7 ते 8 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, उकडवून घेतले आणि ते किसून घेतलेले आहेत कारण आपल्याला लम्प्स नको आहेत. तर त्यात मी घालणार आहे मीठ चवीनुसार, साधारण अर्धा टीस्पून घेते मी. आणि त्यात मी घालणार आहे कॉर्नफ्लॉवर 1 टेबलस्पून आणि 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ. या तांदळाच्या पिठामुळे ना छान क्रिस्पी होतात हे पॅटीस. आता हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे कव्हरिंग आपलं रेडी झालेलं आहे. आता खिमा रेडी व्हायची आपण वाट बघूया. 10 मिनिटं झाली आहे, पाहूया आपला खिमा रेडी झालाय का. हा खिमा रेडी झालेला आहे. आता हा आपण गार करत ठेवूया. आता आपण पॅटीस बनवायला घेऊया. हा बटाटा थोडासा चिकट असणार आहे म्हणून मी हाताला तेल लावून घेते. आता आपल्याला हा खिमा या बटाट्यामध्ये स्टफ करायचा आहे. आता हे आपल्याला असं ह्याची वाटी बनवायची आहे, तर अगदी अलगद हाताने आपण हे करूया. ह्याच्या कडा असतात त्या आपल्याला पातळ करायच्या आहेत. आता यात आपण खिमा घालूया. हलक्या हाताने थोडासा दाबून घेऊया आणि हे बंद करूया. ह्याला असं दाबून आपण पॅटीसचा शेप देऊया. थोडा फ्लॅट असतो पॅटीस. आता हे आपण ब्रेड क्रम्बमध्ये रोल करायचं आहे. अगदी व्यवस्थित कोट करून घेऊया हे ब्रेड क्रम्बने. हा एक पॅटीस रेडी झाला. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण पॅटीस रेडी करून घेऊया. हे पॅटीस रेडी झाले आहेत. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. एका पॅनमध्ये मी तेल तापवत ठेवलेलं आहे. तेल हे चांगलं हीट करूनच घ्यायचं आहे, कारण जर तेल कमी तापलं असेल ना तर पॅटीस फुटण्याची शक्यता जास्ती असते. तेल तापलं आहे, पॅटीस घालूया आपण. हे आपल्याला मीडियम हीट वरती अगदी छान क्रिस्प होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आपण पलटून घेऊया. बघा किती छान मस्त गोल्डन ब्राऊन कलर आला आहे ह्याला. दुसऱ्या बाजूनी असंच गोल्डन ब्राऊन कलर येऊ देऊया.
हे पॅटीस रेडी झालेत, आपण काढून घेऊया. दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, एकदम क्रिस्प. आणि हे बाकी पॅटीस पण आपण फ्राय करून घेऊया. आपण फ्लिप करून घेऊया. आपले हे पॅटीस पण रेडी झालेले आहेत, हे आपण काढून घेऊया. बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ हे पॅटीस तुम्हाला डेफिनेटली आवडतील. आणि यात मी चिकन खिमा वापरला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही पनीर वापरू शकता किंवा सोया खिमा वापरू शकता किंवा इव्हन मटण खिमा वापरू शकता. तर हे पॅटीस तुम्हाला ट्राय करायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये मला कळवायचं आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे ruchkar mejwaniला.